Kolhapur महापालिकेची निवडणूक ठरलेल्या वेळेतच होईल. ही निवडणूक महायुती एकत्र लढवणार आहे. जागा वाटपाचा निर्णय महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत होईलच, पण गेल्या वेळी काँग्रेसनं जिंकलेल्या एकोणतीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी भाजपचे प्रयत्न असतील, त्यावरच प्रामुख्यानं चर्चा होईल, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दुसरीकडे Kolhapur शहराच्या हद्दवाढीची प्रक्रिया सुरू असली तरी त्याचा निवडणुकीवर परिणाम होणार नाही, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. खासदार dhananjay mahadik यांनी आज Kolhapur आत विविध विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेना शिंदे गटाच्या रविवारी झालेल्या मेळाव्यात आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur उत्तरमधील तीस जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. त्याकडे पत्रकारांनी खासदार dhananjay mahadik यांचं लक्ष वेधलं. त्यावर खासदार mahadik यांनी भूमिका स्पष्ट केली. भाजप ताराराणी आघाडीनं गेल्या वेळच्या महापालिका निवडणुकीत जिंकलेल्या चौतीस जागांवरील दावा कायम असेल. शिवाय काँग्रेसनं जिंकलेल्या एकोणतीस जागांपैकी किमान बारा ते पंधरा जागा भाजपला मिळाव्यात यासाठी आपले प्रयत्न असतील, असं बोलून दाखवलं.
जे वाटप व्हायचं आहे जागेंचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजेत त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या एकोणतीस जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे. जर आमच्या पस्तीस असतील, त्यांच्या चार असताना जर त्यांनी तीस मागितल्या तर आमच्या पस्तीस आहेत, आम्ही किती मागायला पाहिजेत? तर हा सगळा विचारांती निर्णय होईल. मला अपेक्षित आहे की आमच्या चौतीस जागा सोडून बारा ते पंधरा जागा त्या एकोणतीसपैकी भारतीय जनता पार्टीने लढवल्या पाहिजेत, कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे, आमचे तेवढे सदस्य आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारीसुद्धा आहे. आणि या सगळ्या तिन्ही पक्षाचे आम्ही वरिष्ठ नेते बसून हा निर्णय घेऊ.
महायुतीमधील प्रत्येक घटक पक्ष जास्तीत जास्त जागांवर दावा करणं साहजिक आहे, पण जागा वाटपाचा निर्णय महायुतीमधील वरिष्ठ नेते घेतील, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच त्याबाबतही घोषणा होईल, पण सध्या सुरू असणाऱ्या निवडणूक कार्यक्रमावर याचा कोणताही परिणाम होणार नाही, असंही खासदार mahadik म्हणाले.
हे सर्वानुमते सर्वांशी विचार करून करण्याचा निर्णय झालेला आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जरी हद्दवाढीचा निर्णय होणार असला तरी महापालिकेच्या निवडणुकीवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. निवडणुका या वेळेत पूर्ण होतील.
गोकुळ दूध संघाची येणारी निवडणूक महायुती एकत्र लढवणार आहे, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेसचे खासदार राहुल गांधी हे वारंवार मत चोरीचा आरोप करून देशवासियांची दिशाभूल करत आहेत. आजवर त्यांना खोट्या आरोपाबद्दल नऊ वेळा देशवासियांची माफी मागावी लागली आहे. आताही मत चोरीच्या आरोपाबद्दल त्यांची अशीच गत होईल आणि पुन्हा एकदा त्यांना देशवासियांची माफी मागण्याची वेळ येईल, असंही खासदार mahadik म्हणाले.